Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव गावच्या हद्दीतील कोल्हेमाळा येथे दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास दोन महिलांवर चाकू हल्ला झालाय. त्यामुळे नारायणगावामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कोल्हेमाळा येथील निरामय सोसायटीच्या पार्किंगमध्ये फिर्यादी दीपाली संजय गाडेकर वयवर्ष सत्तावीस राहणार निरामय सोसायटी कोल्हेमाळा या आणि त्यांची मैत्रीण शैला उर्फ भारती विजय थोरात वयवर्ष बत्तीस राहणार साकार नगरी जुन्नर रोड या दोघी गप्पा मारत उभ्या असताना आरोपी प्रशांत जालेंदर मुळे वयवर्ष बत्तीस राहणार निरामय सोसायटी नारायणगाव ही व्यक्ती त्यांच्याजवळ आली आणि फिर्यादी यांनी आरोपी विरोधात नारायणगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असल्याचा राग मनात धरून आरोपीने हातातील लाकडी दांडक्यानं फिर्यादी यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण करून शैला उर्फ भारती विजय थोरात यांच्या हातावर मारून त्यांचा हात फ्रॅक्चर करून तिला गंभीर दुखापत केली आहे. त्यानंतर आरोपीनं त्यांच्या हातातील चाकूनं दीपाली संजय गाडेकर यांच्या डाव्या खांद्यावर पुढील आणि मागील बाजू चाकूने मारून गंभीर जखमी केला असल्यानं नारायणगावात भीतीचं वातावरण पसरलंय. दीपाली गाडेकर यांच्या फिर्यादीनुसार आरोपी प्रशांत जालिंदर मुळे याच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार आणि पोलीस उपनिरीक्षक व्ही व्ही धुर्वे हे करीत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव.
तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आहे आत्ता?
हो, कंप्लेंट केलेली आहे.
पोलीस आले होते?
त्याची कालच केली होती चार तारखेला.
पोलीस पण आले.
अच्छा, इथे आले होते पोलीस?
स्टेटमेंट घेतले.
ओके.
पण बाहेरून पण बरेच जण प्रेशर करतात आहेत, कारण की त्याची ओळखी असल्यामुळे कंप्लेंट मागं घ्या वगैरे नाही का.
हं, हं.
बाबू पाटील साहेब पण आले होते, ते पण म्हणत होते असं.
अच्छा, सरपंच. तुमचं काय नाव?
संजय गाडेकर मिस्टर.
मिस्टर. मग तुम्ही कुठे होते तेव्हा झालं तेव्हा?
मी जॉबला आहे सोशल मीडिया ॲडव्हर्टायझिंग कंपनीचं.
अच्छा.
तर मी बाहेर गेलो होतो, हे स्कूल बससाठी बाहेर उभे होते.
हं, हं.
मुलगा येणार होता, स्कूल बस लावली त्याच्यावर, मग त्यावेळेस तो हल्ला झाला त्यांच्यावर.
हं, हं. हं. दुसरं का आधी तुमची काय भांडणं होती का?
नाही, अगोदर काय भांडणं नव्हती. हे मैत्रिणी मैत्रिणी होत्या तिघी जणी, किरकोळ कारणावरून झाली होती.
अच्छा. तिघी म्हणजे कोण कोण?
अं, त्या प्रशांत मुळेची बायको आणि ह्या दोघी जणी.
अच्छा. तुमचं नाव सांगा आणि तुम्ही इथे ॲडमिट का झालेत?
माझं नाव भारती विजय थोरात. मी साकारनगरीत राहते, जुन्नर रोडला. माझ्यावर पण हल्ला झाला आहे सकाळी, त्या प्रशांत मुळे म्हणून आहे. आम्ही तिघीजणी मैत्रिणी आहेत. मी काल त्याच्यावर कंप्लेंट केली होती आणि आज मला हॉस्पिटलला तिथं ते याला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं होतं की तुम्ही उद्या या अकरा वाजता.
तर मी आज तिथं जाणार होते आणि मी हिला घ्यायला तिच्या घरी गेले होते. त्यावेळेस त्यांनी मला पाहिलं होतं. मग आम्ही सोसायटी दोघीजणी खाली आलो बाळाला घेण्यासाठी. तर त्यांनी डायरेक्ट तिकडून स्कूटी आणली आणि डायरेक्ट दांडा काढला. तसा त्यांनी माझ्या डोक्यात वार करायचा प्रयत्न केला, पण माझा हातमध्ये आल्यामुळं मी वाचले आणि मला खूप जोराची चक्कर आली आणि मी पळत सुटले. आणि नंतर तिने तिने माझ्याकडे पळायचं तर ती दुसऱ्या साईडने पळाली आणि तो तिच्या मागं पळाला आणि तिच्यावर बाहेर जाऊन चाकूचे वार वगैरे करण्यात आले.
तिच्यावर चाकूचे वार झाले तेव्हा तुम्ही
मी त्या कोपऱ्यात उभी होते, मी लांबून बघत होते, पण माझ्या हाताला एवढं लागल्यामुळं मी काहीच करू शकले नाही. कारण मी जर मध्ये गेले असते तर ते अजून मॅटर वाढला असता आणि मला पण खूप हानी झाली असती.
असं करायचं कारण का त्यांनी?
त्याचं करायचं कारण एवढंच होतं की सर, तो हिच्या घरी गेला होता त्या दिवशी आणि तो बोलला की भारतीला सांग की माझ्या मै माझ्या बायकोला तुम्ही फोन करायचे नाही, तर तुम्ही फोन केले तर मी तुमच्याकडे बघेन. तर मी तेच कारणसाठी त्याला घरी बोलून तीच त्याच्याशी चर्चा करत होते. त्या दिवशी चर्चा करताना पण त्यांनी माझ्या मैत्रिणी दीपाली गाडेकर हिच्यावर चाकूने हल्ला करायचा प्रयत्न केला आणि जो एक आमचा फ्रेंड आहे त्यांनी आम्हाला वाचवायचा प्रयत्न केला. त्या दिवशी पण त्याचं नाव डॅनी कानाडे म्हणून आहे.
काय नाव त्याचं मित्राचं? अच्छा.
हो, आणि त्यांनी तिथं पण तिला वाचवलं. आणि त्या दिवशी
तो किती दिवसापासून तुम्हाला त्रास देतो?
तो यांचं पहिलं काहीतरी झालं होतं, पण मला तो आहे ना परवा दिवशी रात्री त्या दिवशी वाजले आमचं, तेव्हापासून त्यांनी माझा काटा करणं चालू केलं. आणि त्यांनी मला धमकी पण दिली की तू तू कोण कुठली मी तुला ओळखत नाही, पण तू मा माझ्या नादी लागू नको आणि तुला काय कंप्लेंट करायची कर, मी कोणाला घाबरत वगैरे नाही. आणि माझ्यावर अंगावर धावून पण आला. तिथं पण डॅनी कानाडे हा माझा फ्रेंड आहे, त्यांनी वाचवले मला.
चार दिवस आत जाईल आणि बाहेर आणणार.
आणि मी चार दिवस जरी तुम्ही मला आत घातलं ना तर मला बाहेर काढणारे लोक आहेत, पण मी तुला सोडणार नाही. मारी आणायची आम्हाला धमकी दिली गेलेली आहे.
काय सांगत होते तुम्ही?
मला असं म्हणायचं आहे की हे जे घटना घडलेली आहे ती ना कुणी दाबादाबी करावी, कारण की ही घटना एका स्त्रीवर दिवसाढवळे जर चाकूने वार होत असेल आणि पब्लिक पण जर त्याला मदत करत नसेल तर उपयोग नाही आहे. हे बघा, एक लेडीजसुद्धा एक आई असती, बहीण असती. आज जर तुमच्या लेडीजवर वार जर झाले तर तुम्ही घरांनी बसणार नाही. आणि ही कंप्लेंट मी तर मागं घेणार नाही, कारण माझा हात फ्रॅक्चर झाला आहे, तिला पण चाकूने वार करण्यात गेले आणि ही अजिबात दाबादाबी करण्याचा प्रयत्न कुणीच करावा नाही. ही माझी हात जोडून एक सगळ्या महिलांना आणि सगळ्या पुरुषांना हात जोडून विनंती आहे की याच्यामध्ये कुणीही मध्यंतरी करून त्याला सोडवायचा प्रयत्न करावे नाही, नाही तर अन्यथा मी तुम्हाला सांगते की मी ह्या गोष्टींमध्ये कोणालाही सोडणार नाही, मग ते कोणीही असू त्या ठिकाणी.
आणि अ, दीपाली संजय गाडेकर अ, राहणार नारायणगाव यांनी दिलेल्या तक्रारीवरून काल आपण जे पूर्वी I P C होतं, इंडियन पिनल कोड, ते आता भारतीय अ, न्यायसंहिता यामध्ये नवीन दोन हजार तेवीसच्या कायद्यान्वये नवीन बदल झालेला आहे. त्याच्यानुसार दीपाली संजय गाडेकर यांनी काल दिलेल्या तक्रारीवरून आपण प्रशांत जालिंदर मुळे यांनी त्यांच्या त्या म्हणजे दीपाली संजय गाडेकर आणि शैला उर्फ भारती विजय थोरात यांना लाकडी दांडक्याने आणि चाकूने मारहाण केल्याबाबत तसेच त्यांना गंभीर जखमी केल्याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता जे कलम एकशे नऊ म्हणजे पूर्वीचं I P सीचं तीनशे सात आहे, तर ते आता एकशे नऊ झालेलं आहे. तसेच भारतीय न्यायसंहिता एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन प्रमाणे नवीन गुन्हा या ठिकाणी आपण दाखल केलेला आहे. त्यामध्ये आपण जे आरोपी आहेत प्रशांत जालिंदर मुळे यांना या ठिकाणी अटक केलेली आहे आणि त्यांना माननीय न्यायालयात हजर केलं असता त्यांना दोन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले आहे. तर अशा प्रकारे आता म्हणजे कायद्यामध्ये जो बदल झालेला आहे त्या त्याप्रमाणे आता आपण या ठिकाणी नवीन कायद्याच्या अंमलबजावणीला सुरुवात केलेली आहे.
धन्यवाद.
Thank you.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.